नमस्कार मित्रांनो, मी vishal vartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Premach Bhandan. गाण्याचं नाव आहे प्रेमाचं भांडण. हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran Vartha, Aishwarya Han, अशोक भावर, शिल्पा बालगुडे, अस्मिता बाबर, गंगाराम चोप आणि Praveen Vanga. Music mix mastering आहे रोहित डावरे. व्हिडिओ एडिटिंग आहे MZ. गीतकार आहे सुधाकर वांगड, गायक आहे सुधाकर वांगड, प्रवीण वनगा आणि सोनू दलवी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं HW music या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.